नमस्कार मित्रांनो, Ranjit Barge यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आहोत आपण सातारला आणि आपण आज बघणार आहोत चंदनवंदन या किल्ला. आपण चाललो आहोत या चंदनवंदन किल्ल्यावर आणि इथं आपल्याला दिसतोय हा चंदनवंदन किल्ल्याचा पूर्ण नकाशा. तो जो किल्ला आहे तो वंदन किल्ला आहे आणि तो किल्ला आहे chandan. पण आपण जाणार आहोत पहिल्यांदा vandan या किल्ल्यावर.
गावाकडे आल्यावर मित्रांबरोबर treking करण्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि आज आम्ही चालवलो सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचा असा किल्ला चंदनवंदन येथे.
गडावरती चढायला चालू केल्यानंतर आपल्याला ह्या सुंदर अशा ह्या पायऱ्या दिसतील.
चंदनवंदन शेजारीच असलेले हे दोन जुळे किल्ले शेजारी शेजारीच असतील तर चंदनगड कोरेगाव तालुक्यातील बनवडी या गावाच्या हद्दीत आणि वंदनगड वाई तालुक्यातील बेलमाची या गावाच्या हद्दीत मोडतात.
पायऱ्या संपलेल्या आहेत आणि आता लागलेला आहे हा एकदम खडतर असा हा रोड.
treking ला एकदम सोपा असलेला हा गड गावाला आल्यानंतर आम्ही एकदा तरी या गडावर फेरफटका होतोच. 1673च्या सुमारास अफजल खानाच्या वधानंतर chhtrapati shivajimaharaj आंनी सातारा प्रांत जिंकला आणि त्यावेळेस सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा या किल्ल्यांसोबत चंदनवंदन यांना देखील स्वराज्यात सामील केले.
हा जो दिसतोय तो आहे वंदनगड आणि तो आहे चंदनगड. आपल्याला आता ह्या गडाच्या पायथ्यानीच हा असा रोड आपला ह्या वंदनगडावर जातोय. treking साठी एकदम सोपा असा हा गड आहे, जास्त आपल्याला चढायला लागत नाही. ह्या अशाच पायवाट आपल्याला या गडावर नेऊन जाते.
या गडाची पहिली नावे शूरगड आणि संग्रामगड अशी होती. chhtrapati shivajimaharaj आंनी स्वराज्यात सामील केल्यानंतर या गडांची नावे chandan आणि vandan अशी ठेवली.
फायनली आपण या दोन किल्ल्यांच्या मध्ये आलेलो आहोत.
अर्धा ते एक तासाचा trek झाल्यानंतर आपण या दोन किल्ल्यांच्या मधोमध पोचतो आणि सुंदर अशी आपल्याला किल्ल्याच्या पाठीमागचं दृश्य दिसतं. सुंदर अशी छोटी छोटी गावं आणि निसर्गरम्य असा परिसर आपल्याला दिसतो.
तुम्हाला दाखव.
बिबट्या नसेल वर.
किल्ल्यावर जाताना काही प्राण्यांचे ठसे सुद्धा आम्हाला दिसले.
कुठला?
काय करणार? काय करणार?
कॅट फॅमिलीतला.
थोड्याच वेळात आपल्याला दिसतोय गडाचं पहिलं प्रवेशद्वार. खूप सुंदर आणि भक्कम असं. या गडाच्या प्रवेशद्वाराच्या समोरील रस्त्याचं काम गड संवर्धन करणाऱ्या संस्थांनी खूप छानरित्या केलेलं आहे.
फायनली अर्धा ते एक तास आपलं treking झालेलं आहे आणि आपण आलेलो आहोत गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ. हे आपल्याला मागं दिसतंय हे दगडी असं मुख्य प्रवेशद्वार, सुंदर असं अजूनही सुस्थितीत असलेलं हे वंदनगडाचं मुख्य प्रवेशद्वार. हे सुंदर असं या दगडी बांधकाम अजूनही व्यवस्थित आहे. आता आपल्याला या दरवाजावर हे सुंदर अशी एक गणेश मूर्ती पण दिसते आणि इथं थोडीशी अशी कलाकुसर केलेली पण आपल्याला दिसेल. इथे दगडात कोरलेलं हे फूल आणि हे सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे.
गडाचा बराच भाग आता कोसळलेल्या अवस्थेत आहे. पहिल्या प्रवेशद्वारापासून थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला गडाचं दुसरं प्रवेशद्वार दिसतं. ते सुद्धा खूपच सुंदर आहे. हे प्रवेशद्वार पहिल्यांदा पूर्णतः मुजलेलं होतं, पण गड संवर्धन करणाऱ्या संस्थांनी हे प्रवेशद्वार मोकळे केले आणि त्यामुळेच आज आपण या प्रवेशद्वारातून आत जाऊन गड व्यवस्थित पाहतोय. हे गडाचं सुंदर असं बांधकाम पाहतोय. खरंच गड संवर्धन करणाऱ्या या संस्थांना सलाम. अजूनही आपण बघू शकतो किती मोठमोठाले दगड या रस्त्यामध्ये पडलेले आहेत. असेच दगड या प्रवेशद्वारात अडकून पडलेले होते.
पुढे गेल्यानंतर आपल्याला एक चुन्याचा घाणा दिसेल.
दुसऱ्या प्रवेशद्वारापासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक चुन्याचा घाणा दिसतो. पूर्वीच्या काळी गड किल्ले बांधण्यासाठी चुन्याचा वापर केला जात असत. घाण्याच्या चरामध्ये चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यांसारखे पदार्थ एकत्र केल्यावर हे चाक त्यावेळी बैल लावून फिरवले जात असत. फिरवल्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. या चुन्याच्या घाण्यामध्ये आपल्याला दगडी चाक दिसत नाही. इतक्या वर्षानंतर सुद्धा या गड किल्ल्यांचं बांधकाम इतकं भक्कम कसं आहे ते याच चुन्याच्या घाण्यामुळे. किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भले मोठे असे हे दगड आपल्याला भरपूर ठिकाणी दिसतात.
बऱ्याच ठिकाणी आपल्याला पडलेल्या अवस्थेतील ह्या वाड्यांचे अवशेषसुद्धा दिसतात. झाडाझुडपातून वाट काढत पुढे आल्यानंतर आपल्याला वंदनेश्वराचं सुंदर असं मंदिर दिसतं. इथे आपल्याला दगडात कोरलेली शंकराची पिंड दिसते. ही पिंड जमिनीमध्ये पूर्णतः मुजलेली होती. गड संवर्धन करणाऱ्या संस्थांनी ती वरती काढली. त्यामुळेच आपल्याला या पिंडीचं पूर्णतः दर्शन घ्यायला मिळतंय. गडावरील सगळ्यात प्रसन्न आणि सुंदर असं हे ठिकाण.
गडावरती आल्यानंतर आपल्याला जास्त काही बघायला मिळत नाही. हे सुंदर असं एक मंदिर, शिववंदनेश्वर मंदिर, आणि आणखीन थोडासा पडका भाग सोडला तर गडावर ही अशी सगळीकडे ही अशी झाडच दिसतील आपल्याला. खूप अशी झाडं आहेत, कारण गडाचा परिसर खूप मोठा आहे. आपल्याला ह्या गडावरती असून सुद्धा या झाडांच्या मधून आपल्याला रस्ता काढत काढत गडाच्या वरती बालेकिल्ल्यावर आपल्याला पोचायचंय. आमचे जे चार मित्र आहेत ते सगळे आता वरती पोचलेत, मीच आता मागे राहिलोय व्हिडिओ करत करत. आणि वरती आपल्याला एक सुंदर असा झेंडा आणि वरचा व्ह्यू जबरदस्त दिसेल, बघूया.
फायनली गडाच्या सर्वात उंच अशा टोकावर बालेकिल्ल्यावर पोचलो. वरती आल्यावर एक वेगळंच समाधान लाभलं. सगळा थकवा निघून गेला.
लय डोंगर.
गडाच्या वरून आपल्याला निसर्गरम्य असा परिसर, हिरवीगार शेती आणि सुंदर अशी छोटी छोटी गावं आपल्याला दिसतात.
chhtrapati shivajimaharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
बालेकिल्ल्यावरून आता खाली आलो आणि वाटेत दिसलं दारुगोळ्याचं भलं मोठं कोठार. या गडावची ही एवढीच इमारत जी अजूनही सुस्थितीत आहे. दारुगोळ्याचं हे कोठार 3 खोल्यांचं आहे.
मॅकबुक बघितलं ना?
नमस्ते.
शूटिंग. जय शिवाजी. chhtrapati shivajimaharaj की जय.
लहान मुलं अशी घोषणा देत गड चढताना खूप भारी वाटतं. खरंच हाच वारसा आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचा आहे. फायनली गड बघून आता खाली उतरायला लागलो. सातारा जिल्ह्यातील या चंदनवंदन या गडाचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.